नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला झटपट अशी रवा इडली करून दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी दही घेतलेला आहे, दोन चिमूट खायचा सोडा घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि एक ग्लास पाणी भरून घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर आता रव्यामध्ये मी दही घालणार आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेत आहे मी. मिश्रण असं छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया आपण. तर मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता दह्याच्या वाट्याला थोडंसं दही चिकटलं होतं, तर त्याच्यात पाणी घालून मी हे ह्याच्यात ओतत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेत आहे आणि अजून थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. आता मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता थोडं पाणी घालणार आहे आणि व्यवस्थित असं मिश्रण इडलीचं मिश्रण करून घेणार आहे. तर मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता अजून आपण पाणी घालायचं आहे. अजून थोडं पाणी लागणार आहे. आता हे मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मी मीठ घालत आहे आणि दोन चिमूट खायचा सोडा घालत आहे. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि मिश्रण अजून छान एकजीव करून घ्यायचं. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी आता अर्धा तास थांबणार आहे. आता या टोपावर मी ताटली ठेवणार आहे आणि अर्धा तासानंतर आपण इडली करणार आहोत ह्याची. आता ह्याच्यावर मी ताटली ठेवत आहे. आता अर्धा तासानंतर बघू. तर अर्धा तास झालेला आहे. आता बघूया. आता आपण इडली करायला घेऊया. तर इथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. आता आता आपण असं तेल लावून घेणार आहोत व्यवस्थित प्रत्येकाला. आणि आणि इडलीचं मिश्रण आपण घालणार आहोत. असंच इडलीच्या प्रत्येक भांड्यामध्ये आपण घालायचं आहे.
आता इतरही भांडी इडलीची भांडी यावर ह्याच्यावर ठेवून आपण तसंच तेल बिल लावून इडलीचं मिश्रण घालणार आहोत. तर हे बघा, इडलीच्या सगळ्या भांड्यांना म्हणजे पात्रांना तेल लावून इडलीचं मिश्रण घातलेलं आहे. आता ही भांडी, आता इडलीची भांडी इडलीच्या टोपात ठेवायची आहे आणि आता ह्याच्यावर झाकण लावून घेणार आहोत आपण. असं झाकण लावून घेणार आहोत आपण. आणि आता हे इडलीचं भांडं आपण गॅसवर ठेवणार आहोत. माफ करा, तुम्हाला एक सांगायचं विसरून गेले. इडलीच्या भांड्यामध्ये ही इडलीची भांडी ठेवण्याआधी मी इडलीच्या भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ओतलं होतं, हे सांगायचं विसरून गेले. ते मी आता सांगते की मी इडलीच्या पात्रामध्ये म्हणजे इडलीच्या भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ओतलं होतं. आता आता हे मी भांडी इडलीच्या भांड्यात ठेवत आहे आणि आता ह्याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. आता मी इडलीचं भांडं मी गॅसवर ठेवत आहे. तर इडलीचं भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता दहा मिनिटानंतर बघू. तर दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण बघूया झाकण उघडून इडली झाली काय ती. तर इडली झालेली आहे. आता आपण गॅस काढूया आणि इडलीची भांडी बाहेर काढूया आणि इडली काढून घेऊया. तर आता आपण इडली काढून घेऊया चमच्याने. अशाच पद्धतीने आपण इडली सगळी काढून घेऊया. तर अशा पद्धतीने झटपट अशी रवा इडली करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.